समोर काहीच दिसत नाहीये.
पुष्पा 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 पुष्पा, ए भाई, ए भाई, ए भाई, भाई, को कट कर देंगे.
हॅलो नमस्कार, मी Pooja आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला दिसत असणारे खूप असं धुकं धुकं झालेलं आहे आणि नाशिकचा काश्मीर झालेला आहे पूर्णपणे. असा फॉग फॉग सगळीकडे. काश्मीरला बर्फ पडतो पण आपल्या नाशिकला पडलेला आहे धुकं, सगळीकडे असा फॉग फॉग झालेला आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. सुरुवात ही सकाळी सकाळी 7 वाजताच झालेली आहे आणि आजपासून वेदांतला लागलेल्या आहे स्कूलला सुट्ट्या. तर म्हटलं बरं झालं बाबा सुट्ट्या लागल्या आहेत, कारण की थंडी इतकी आहे आणि एवढं सकाळी सकाळी पोराला उठवायचा जीवसुद्धा होत नाही. कारण वेदांतच्या स्कूलचा टायमिंग आहे सकाळी 8 वाजता आणि त्याची व्हॅन त्याला 7:30 वाजताच घ्यायला येते. तर एवढं सकाळी उठवायचं सुद्धा त्याला मला मन करत नव्हतं. तर लागल्या त्याला आजपासून सुट्ट्या. आणि हा आमचा आहे ना फ्रंट गेट आहे बिल्डिंगचा, तर तो फ्रंट गेटसुद्धा दिसत नव्हता. मग थोड्या वेळ झाला, थोड्या वेळाने धुकं थोडं कमी झालं आणि मग मी उतरले दूध घ्यायला जाण्यासाठी. ते इथे बघा तुम्ही, वॉचमॅन काकांना पण काय सुचतंय पाणी मारायचं, एवढं थंडीमध्ये कोण पाणी मारतं. सडा शिंपाडा करायचे काम त्यांचं चालू आहे. आणि इथे समोर माझ्या बिल्डिंगचा हा व्ह्यू आहे, इथे समोर शेतीचा भाग आहे सगळा. तर इथे सुद्धा बघा धुकं अजूनही विरळ विरळ असं दिसतंय. आणि माझ्या शॉर्ट्स क्लिपमध्ये मी तुम्हाला दाखवलं की इथे आम्ही माती चोरण्यासाठी आलो होतो असं. तर ते जोक्स पार्ट, आम्ही प्लांटसाठी माती घ्यायला आलो होतो. तो शॉर्ट्ससुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि तब्येतीचं म्हणाल तर अजूनही तब्येत फारशी अशी माझी ठीक नाही आहे, म्हणजे आवाज वगैरे अजूनही माझा थोडासा बसलेला आहेच. आणि हे आहे आमचे वॉचमॅन काका. तर वॉचमॅन काका खरंच खूप स्वभावाने खूप छान आहेत बरं का. तर आता मी दूध घेते आणि वरती जाते.
एवढी सर्दी आहे, एवढी थंडी नाशिकला, तरी आम्ही वॉक करणं काही सोडत नाहीये. बघा किती धुकं आहे.
नाशिकला थंडीचं प्रमाण इतकं वाढलं तरी वॉक करणं काही सुटत नाही. आणि हे बघ, हा चंद्र आहे की सूर्य आहे बरं मला सांगा बरं कमेंट्समध्ये. धुक्यामुळं काही समजत नव्हतं चंद्र आहे की सूर्य आहे. त्यानंतर मी दूध घेऊन वरती आले, वॉकिंगचे कपडे चेंज केले आणि लागले ब्रश करण्यासाठी. तर ब्रश करायला घेतलेला आहे आता. आणि सकाळची सुरुवात आहे ना मी जरा लेट केलेली आहे आज.
हजबंडला डब्बा देऊन दिलेला होता सकाळी टिफिनमध्ये वांगे बटाट्याची भाजी वगैरे करून दिली होती. आंघोळ वगैरे काही केलं नव्हतं, कारण की खरंच सांगते थंडीचे जसे दिवस सुरू झाले आणि मेन म्हणजे माझी जशी तब्येत खराब झाली ना तेव्हापासून थोडंसं आंघोळीला अवॉइड करते, थोडी उशिरा आंघोळ करते. आणि इथे मी आहे ना फेसवॉश यूज करते उपटनचं, जॉयचेच प्रोडक्ट शक्यतो मी म्हणजे वापरत असते. जॉयचं बॉडी लोशन, जॉयचं स्क्रब किंवा मग जॉयचं आपलं फेसवॉश. तर हे face wash first time use करते ॲक्च्युली मी. तर या फेसवॉशमध्ये ना स्क्रबरसारखे असे स्पार्कल पण आहे, तर चेहरा छान स्क्रब होतो. नाकावरचे जे काही ब्लॅक हेड्स वगैरे असतात ते पण रिमूव्ह व्हायला मदत होत असते. त्यामुळे हे जे फेसवॉश यूज करते ना 8-15 दिवसापासून, तर त्याचं छानसं बेनिफिट मला मिळत आहे. तर चला आता ब्रश वगैरे करून झाला. आणि तुम्ही म्हणाल की बिना आंघोळीचंच टिफिन वगैरे देते का, तर सध्या खरंच तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून काही मला होत नाही, त्यामुळे बिना आंघोळीचं सध्या टिफिन द्यायचं काम चालू आहे मिस्टरांना. तर चला ब्रश वगैरे करून झाला आणि आता इथे घेते घर झाडून. पारसं घर झाडल्याशिवाय बाकीच्या कामांना सुरुवात करायला अजिबात इच्छा होत नाही. आणि ना आपल्या गृहिणींचं कसं असतं ना, तब्येत कितीही खराब असो काहीही असो, पण घरातले कामं काही सुटत नाही. आणि जर आपण एकट्याच घरामध्ये गृहिणी असेल ना, तर मग लेडीज एकटीच लेडीज असते ना, तर तिला ना आजारपणसुद्धा मनसोक्त असं आजारपणाचा आनंद तर नाही म्हणता येणार, पण आजारपणसुद्धा आपल्याला व्यवस्थित हे करता येत नाही. मला काय म्हणायचं तुम्हाला समजलंच असणार आहे. आजारी पडलं तरीही काम काही आपल्या गृहिणींना सुटत नसतं. घरामध्ये एकटीच लेडीज असल्यामुळे सर्व काही बेसिक का होईना कामं, रोजची का होईना कामं ही आपल्यालाच करावी लागतात. त्याचप्रकारे आता झाडून वगैरे झाला आणि सकाळी सकाळी तुम्ही म्हणाले एवढ्या भांड्यांचा शीग लागला आहे, तर ढेर बघा तुम्ही भांड्यांचा किती साचलेला. तर हा भांड्यांचा ढेर फक्त रात्रीचे किंवा आता सकाळचे नाही, ते काल दुपारपासूनचे साचलेली भांडी होती. ते सगळं भांडी घासून घेतली मी. तुम्हाला म्हटले ना, घरामध्ये आपण आजारी पडलो ना की सगळ्या घराची वाट लागते खरं. भांडी पडतात तशीच, कपडे कुठे असतात, काय कुठे असतं विचारता सोय नाही. पण आज थोडंसं बरं वाटलं म्हणून म्हटलं चला आज कामाला लागूया आणि घरामध्ये असलेला पसारा सगळा काही आवरून घेऊया. मी तिकडे भांडे घासोपर्यंत माझं पिल्लू मला इकडे मदत करतो कामामध्ये. ते म्हणजेच की 2-3 दिवस झाले बाथरूमलासुद्धा ब्रश मारलेला नव्हता. आणि वेदांतला ना डर्टी बाथरूम बिलकुल आवडत नाही, त्यामध्ये तो वॉशरूम करणार नाही किंवा पॉटीला वगैरे पण जात नाही. तर त्याचं काम चालू होतं सगळं काही ब्रश घेऊन बाथरूम साफ करण्याचं. आणि अशी छोटे मोठे याची मदत तो मला करत असतो. आणि याचं तुम्हाला तर म्हटलं की त्याला सुट्ट्या लागलेल्या आहे क्रिसमसच्या, विंटरच्या, सो त्याचं चालू आहे मला थोडीशी कामामध्ये मदत करण्याचं. आणि इकडे कपड्यांच्या घड्या वगैरे सुद्धा त्याने घालून ठेवल्या. तर तुम्हाला दाखवते मी तो टी शर्टची घडी कसा घालतोय, काय आयडिया केली त्याने बघा ना. टी शर्टची घडी घालता घालता तो गोळा होत होता सारखा.
त्यामुळे त्याने काय केलं, टी शर्टचा एक भाग सोफ्यामध्ये अशा पद्धतीने खोचून घेतला आणि बाहेर ओढून ते अशा पद्धतीने त्याची घडी घातली. तर खास मला दाखवण्यासाठी बोलवलं, मग मी ते पण <laughs> व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. त्याच्या छोट्या मोठ्या गोष्टींची पण मदत झाली ना मुलांची आपल्याला, तर बरं असतं, हो की नाही. ॲक्च्युली आजारपणामध्ये तरी अशा छोट्या मोठ्या गोष्टींची मदत मुलांनी केली ना तर खरंच छान वाटतं. आणि त्याला जायचं आहे आता कटिंग करण्यासाठी, तर वेदांत गेला आहे कटिंग करायला. स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर म्हटलं तेवढ्याच्यामध्ये त्याची कटिंग वगैरे होऊन जाईल. तर मी दूध आणलं होतं सकाळीच, तुम्हाला दाखवलं ते दूध एकदा एका भांड्यात, दुधाच्या भांड्यात काढून घेतलं आता आणि तापायला ठेवते.
ती चेहऱ्याला पूर्ण अशा पद्धतीने ना सगळी दूध पिशवी चेहऱ्यावरती स्प्रेड करून घेते.
आणि ह्या दुधाच्या पिशवीचं मी काय करते ते तुम्हाला दाखवते.
त्याचं कारण असं की हिवाळ्यामध्ये आपली त्वचा खूप कोरडी पडते, ड्राय होते.
मी आधी याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर ते अशा पद्धतीने कापून घेते.
तर मग मी अशा पद्धतीने सगळी
त्या दुधाची पिशवी ना चेहऱ्यावरती ती लावून घेते आणि 3-4 सेकंद चेहऱ्याला छानसा मसाज करते. त्यामुळे काय होतं, दिवसभर माझी त्वचा मॉइश्चराईज राहते. आता तुम्ही म्हणाल किती डर्टीपणा, किती घाणेरडापणा करते, पण असा हा काही घाणेरडापणा नाही मला तरी वाटतं, कारण याचा मला खरंच बेनिफिट होतो. दिवसभर माझी त्वचा छानशी मॉइश्चरायझर होत असते. तर चला आता इथे माझे दुधाची पिशवी पण झालेली आहे चेहऱ्याला लावून. तुम्ही नक्की ही ट्रिक ट्राय करा, खरंच बेनिफिट होतो बरं का ह्या ट्रिकने. चेहरा दिवसभर मॉइश्चराईज राहत असतो. आणि आता इथे थंडीचे दिवस आहे, चहा किती कमी करायचा म्हटला तरी तो कमी काही होत नाही. दिवसभरामधून 2 ते 3 वेळेस आता माझा चहा होऊन जातोय. मला माहिती आहे याचे साईड इफेक्ट आहे माझ्या बॉडीसाठी, पण काय करू, नाही सुटत ते चहा. तर 2 टाईम तरी हार्डली मी चहा घेण्याचा प्रयत्न करतेच आहे. प्रयत्न म्हणजे म्हणण्यापेक्षा ना थंडीच इतकी येते, तो 2 ते 3 वेळेस तो चहा ना होऊनच जातो, काय करणार ना. आणि चहामध्ये हिवाळ्यात तर अद्रक तर आवर्जून टाकते मी. आणि अद्रक आहे ना मी किसून नाही टाकत बरं का, मी अद्रक असं ठेचून टाकत असते, कारण आहे ना त्याचा फ्लेवर छानपैकी चहामध्ये उतरत असतो. तिथे तर इथे तुम्ही बघू शकता सांडशीला असं सांडशीचं तोंड असतं ना त्याच्यामध्ये असं ठेचून घेते अद्रक आणि मग ते टाकते. किसून इतका फ्लेवर नाही उतरत, जेवढं ठेचून घेतलं ना अद्रक तेवढा फ्लेवर उतरतो. आणि मला तो छोटासा खलबत्ता घ्यायचा आहे ॲक्च्युली, अगदी छोटासा असतो बघा तो अद्रक वगैरे आपण त्याच्यामध्ये सहज ठेचू शकतो, तर तो घ्यायचा आहे. खूप दिवस झाले विचार चाललाय घ्यायचा, पण बघू आता कधी घेणं होतं ते. तर आले आहेत साहेब कटिंग करून आता, आणि त्यांची पुढे तर त्याचेच व्हिडिओ तुम्ही बघा आता काय तुफान करतोय तो.
मस्त लागतो गाईस खूप. गाईस तर मम्मीचा चहा होतो जात होता, मम्मीने मी टायमिंगवर गॅस बंद केला म्हणून.
असला चहा बंद का
तर गाईस आता मम्मीचं नशीबच खराब आहे. चहा काय झालं, काय काय बोलतात त्याला, सांडलं काय नासला मम्मीचा चहा काय बोलतात त्याला, नासला आहे.
असला रे.
तर चहा गेला, आता मी मस्त मॅगी बनवतोय. सगळ्यात पहिले तर मम्मी झालं का गॅस ऑन करून असं करायचं कधी पण. मी आता तुम्ही बोलाल की तुला तर मम्मीने परमिशन नव्हती दिली ना गॅस ऑन करायची, पण आता मी मोठा आहे, छोट्या मुलांना करू नाही द्यायचं. पहिले मी छोटा होतो म्हणून मी करायचो नाही, पण आता मी करतो, कारण की मी आता मोठा आलोय. मम्मी मी मोठा आलोय की नाही? मम्मीचा चहा नासलाय मम्मी म्हणून खूप सॅड मूड मध्ये आहे गाईज, तिच्याशी बोललोच.
तर सकाळी सकाळचा चहा, माझा पहिला चहा असा नासला ना की माझी खूप चिडचिड होते. मला सकाळचा पहिला चहा अगदी कडक आणि मस्त असा लागतो, पण माहीत नाही शिळं दूध वापरलं म्हणून बहुतेक माझा चहा नासला असेल. आणि त्यामध्ये वेदांची चालू आहे लुडबुड. तर वेदांची बडबड काही बंद होत नाही. आधीच इतकं माझं कंजेस्टेड किचन आहे, छोटं किचन आहे, आणि त्यामध्ये ह्या वेदांची लुडबुड इतकी चालते ना की बस. तर त्याला बनवायची आहे मॅगी आणि त्याची बडबड आणि मॅगी, माझं एकीकडे चहा. तर अशी काही माझी सकाळची सुरुवात झालेली आहे. एकीकडे असं वाटतं की मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्या तर बरं आहे बिचाऱ्यांसाठीच, पण दुसरीकडे अशी दिवसभरचा वैताग असतो ना यांचा, मध्ये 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 काही ना काही यांचं चालूच असतं. पण जेव्हा आपण वेदांत किचनमध्ये काम करत असतो किंवा किचनमध्ये मला हेल्प करत असतो ना, किंवा त्याच्या स्वतःसाठी काही बनवत असतो, त्यावेळेस मी किचनमधून एक मिनटंही हालत नाही, त्याच्याजवळच उभी असते आणि त्याला तेवढा कॉन्फिडन्स पण येतो की चला मी स्वतःसाठी काहीतरी बनवतोय. आणि हळूहळूच मुलं अशा पद्धतीने शिकत चालतात. आपण जेवढं त्यांच्या मनामध्ये डर निर्माण करू किंवा घबराट निर्माण करू किचनविषयी, गॅसविषयी, तेवढं ते काहीच करू शकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे आपण थोडंसं त्यांच्याजवळ उभं राहून त्यांना थोडे थोडे इन्स्ट्रक्शन देऊन आपण त्यांना अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकवल्या पाहिजे असं तरी मला वाटतं. जिथे आपल्याला वाटतंय ना की काही प्रॉब्लेम होऊ शकतो, चटका लागू शकतो, त्या त्या ठिकाणी त्यांना अडवायचं. पण जिथे नाही वाटत आहे आपल्याला, आपण तिथे उभं आहोत ना, तर मग मला वाटत नाही काही हरकत आहे अशा गोष्टी त्यांना करू देण्यासाठी. तर चला आता माझा दुसरा चहा रेडी होतोय आणि वेदांची चालू आहे एकीकडे मॅगी बनवायचं काम.
तू नको करू ना, मी करेल ना नंतर. Maggi is a best policy.
मसाला कुठे?
इकडं गाय मी मॅगी बनवतो, मम्मी काय करते सांग ना मम्मीला काही. आता मसाला टाकायची बारी नाहीये, थोडं वेळ टाकायचा पाहिजे मसाला. मम्मा तू तिकडे नाही तर मला तिकडे जावं लागणार. गॅस कमी कर ना. ओ गाइस, तो चहा ऊपर आते हुए और मैं गैस बंद कर दूंगा.
बंद नको करू, बंद नको करू, उकळू दे त्याला अजून.
तू कर मग, तू या साईड बारीकच.
बारीक करणार आहे फक्त. राहू दे.
मैगी खाएगा पुष्पा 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 पुष्पा. ए भाई, ए भाई, ए भाई, भाई, कट कट कट, इस सीन को कट कर देंगे. क्या खाते हुए आज मैगी बनेगी. वाह, इतनी मैगी खा लूंगा मैं. तुला खायची आहे का?
थोडी ठेवली तर खाईल. तर चला मैत्रिणींनो, फ्रेंड्स, झाला आहे माझी चहा तयार, माझा चहा तयार आणि वेदांची मॅगी तयार. तर तुम्ही बघितलंच किती बडबड बडबड करता करता मॅगी तयार करायचं काम चालू होतं. आणि आजचा ब्लॉग इथेच मी एंड करते. जास्त एडिटिंग शूट करायला मला खरंच एनर्जी नाही आहे. जेव्हा पण एनर्जी येईल त्यावेळेस मी जास्तीत जास्त शूट घेण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत मोठे मोठे ब्लॉग आणण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आजचं सकाळचं शूट तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं, सकाळचं क्लायमेट तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं म्हणून केलं. आणि घरामधली गृहिणी आजारी असूनही तिला कामही करावीच लागतात, हे काहीतरी डोक्यामध्ये थॉट आला थोडासा, तो तुमच्यासोबत मी शेअर केला. आणि वेदांची मध्ये मध्ये असणारी लुडबुड. कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग होता? I hope आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.